नमस्कार मंडळी. बघा, प मुंग्या तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतात किंवा कु कुठेही निघतात बघा. आपल्या व कुठलेही बॉक्स ठेवलेल्या साईडनं म्हणा किंवा भिंतीच्या साईडनं, किचन कट्ट्याच्या साईडनं कुठं किंवा साखरेच्या अगदी साखरेच्या डब्यालासुद्धा मुंग्या लागतात. अगदी गोड पदार्थाला मुंग्या लागतात. तर या मुंग्या लागतात आणि या मुंग्या लागल्या ते काय करायचं? तर बघा, डब्यातसुद्धा माझ्या मुंग्या लागल्या होत्या. तर अशा वेळेस आपण बाजारातले केमिकलचे पावडर आटा आणून टाकतो किंवा मुंग्याची औषधं टाकतो. तर त्यानं काय होतं की त्या बाजारातलं केमिकलचे खरेदी करण्यापेक्षा आपले पैसे जातात आणि प्लस त्यात केमिकल आपला लहान मुलं असतात घरामध्ये, त्याचा हात लागतो किंवा काही ना काही अनहोनी घडू शकते. तर त्यासाठी घरगुती साधा उपाय करायचा. काय करायचं? घरगुती साधे उपाय करायचे आणि मुंग्या पळवायच्या. तर अशा मुंग्या असतात बघा. तर त्यासाठी आपल्या घरामध्ये सर्वाच्या किचनमध्ये तर किचनमध्ये तर मीठ असतं. तर ते मीठ काय करायचं बघा, कडेकडेनं असं बघा, बॉक्सच्या कडे मुंग्या तर मीठ टाकून घ्यायचं आणि मीठ टाक टाकून घ्यायचं. जिथं मुंग्या असतील ना किचन कट्ट्याच्या साईडनं तर तिथं मीठ टाकून घ्यायचं. मुंग्या तिकडे येतच नाहीत बघा, तुम्ही साईडनं जातील पण तिथं मुंग्या येणार नाहीत. आणि नंतर थोड्या वेळानं ह्या मुंग्या पूर्णपणे सर्व मुये मुंग्या गायब होतात. आता तुम्ही बघितल्या, बॉक्सच्या साईडनं मी मीठ टाकलं तर सर्व मुंग्या गायब झाल्या, ती तिकडे त्या मिठाकडं मुंग्या आल्याच नाहीत. तर अशा प्रकारे आपण घरगुती उपाय करू शकतो. छोटे मोठे उपाय असतात ते नक्की करून बघायचे. आणि बाजारातून कुठली पावडर खरेदी करण्यापेक्षा, केमिकलचं काही खरेदी करण्यापेक्षा घरात सहज आपल्या किचनमध्ये मीठ असतं. हे मीठ फक्त साईडने टाकून द्यायचं, जिथं मुंग्या असतील तिथून टाकून द्यायचं आणि मुंग्या आपल्या पळून जातात. तर मीही असे काही घरगुती उपाय करत असते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका व्हिडिओसोबत.